माननीय मंत्री महोदय बावनकुळेजी अतिशय कार्यक्षम मंत्री आहे. काही स्पेसिफिक मंत्री महोदयांना माझे प्रश्न आहे.
तुम्ही नव्हते नाही तर.
अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयांनी सांगितलं की घरकुल योजनेसाठी पाच ब्रॉस आम्ही रेती मोफत देऊ. माझा पहिला प्रश्न आहे की अर्ज केल्यापासून पंधरा दिवसात तहसीलदारांनी जर रेती दिली नाही तर त्यावर कारवाई करण्याचा जी आर आपण काढणार आहात का? पहिला प्रश्न. दुसरा अध्यक्ष महाराज, दोन वर्षामध्ये साधारणतः सहा हजार पेक्षा जास्त वाहनं ही यामध्ये जप्त केली आणि एक दिवसांनी, दोन दिवसांनी, चार दिवसांनी सोडली. माझा दुसरा प्रश्न आहे की अनेक अधिकारी आता रेतीच्या संदर्भात धृतराष्ट्राच्या भूमिकेत गेले, तर या संदर्भात जो रेतीची चोरी पकडून देईल त्याला ते वाहन बक्षीस देण्याची योजना सरकार करेल का? हा म्हणजे मग काही लोक सरकारला एक मित्र म्हणून काम करतील, अन्यथा अन्यथा काय? आणि तिसरा माझी तिसरा प्रश्न आहे की अध्यक्ष महाराज, खरं तर कधीतरी म्हण लहानपणी शिक्षक सांगायचे, प्रयत्ने वाळूचे कन रगडता तेलही निघे. आता प्रयत्ने वाळूचे कन चोरता भरपूर धन निघे. माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे की या संदर्भामध्ये आपण एक पोर्टल करणार आहात का? आमदार म्हणून आम्ही तक्रारी केल्या तरी अध्यक्ष महाराज काहीच करता येत नाही. दुर्दैवाने तक्रार करणाऱ्यांवर हमले होतात आणि चोरी करणारे मात्र हे अधिकाऱ्यांच्या हृदयामध्ये राहतात. अध्यक्ष महाराज, यासाठी मंत्री महोदय झुंजार आहे, त्यांचं भविष्य एवढं उज्ज्वल आहे. आता आम्ही सूर्यास्ताच्या दिशेने निघालो आहे, ते सूर्योदयाच्या दिशेने निघाले आहे. तर अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयांना माझी आग्रहाची विनंती आहे की घरकुलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पंधरा दिवसात जर घरकुलाचे पैसे दिले नाही किंवा घरकुलासाठी रेती दिली नाही तर पंधरा दिवसानंतर तहसीलदारावर कारवाई केलीच पाहिजे. मग पहा.